ओके.
सर.
आज राज्यामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा फार महत्त्वपूर्ण दिवस आहे. ज्या पहिल्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये मी मराठा आहे आणि मी बारा बलुतेदार अठरा पगड जात्यांना सोबत घेत असताना माझ्या मूळच्या मराठा समाजाला मी न्याय नक्कीच देईल हे शब्द, हे उद्गार सभागृहामध्ये काढणारे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री यांनी विशेष अधिवेशन आज आज घेतलेलं आहे. राज्यपालांच्या भाषणामध्ये बराचसा काही उलगडा झालेला आहे. काही प्रमाणामध्ये दहा टक्के आरक्षणाची माहिती बाहेर पडलेली आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये ज्या वेळेला चर्चेला सुरुवात होईल त्याच वेळेला खरी लोकांची, सभागृहाच्या सदस्यांची खरी प्रतिक्रिया, मग ते दहा टक्केपेक्षा जास्त पाहिजे होतं का आणि मग कुठल्या प्रवर्गामधून देणं जाईल ही त्यावेळेला खरी चर्चा होईल आणि मगच मराठा समाजाला कुठल्या प्रवर्गामध्ये कशा प्रकारे आरक्षण आज राज्य सरकार म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार देतील हे आपल्याला आज पूर्णपणे स्पष्ट होईल.
जरांगे पाटील म्हणतायत, जर सगळे सोयऱ्यांचा उल्लेख नसेल तर अधिवेशन घेण्याचा घाट तरी का घातला?
दादा
सुरुवात तर होऊ दे अधिवेशनाला, अजून प्रत्यक्षामध्ये चर्चेला सुरुवातच झालेली नाही आहे, कारण अजूनही बऱ्याचशा चर्चा ज्या वेळेला प्रत्यक्षात सुरुवात होईल तरच आपण त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देऊ शकतो. अगोदर प्रतिक्रिया देणं हे जरा थोडंसं चुकीचं होईल असं मला त्या ठिकाणी वाटतं.
सर एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून अ, अण्णासाहेब पाटलांनी उभा केलेला लढा आज अ, जे विशेष अधिवेशन बोलवलंय, तर या लढ्याला यश मिळेल का? मराठ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील?
आपण जर हा पूर्ण प्रवास जर बघितला तर सन्माननीय नारायण राणे कमिटीपासूनचा हा खरा प्रवास सुरू होतो. मग त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळल्या, त्या त्रुटीमध्ये मागासवर्गीय आयोगाला अहवाल न देता सभागृहामध्ये तो आरक्षणाचा मुद्दा घेण्यात आला आणि तो टिकला नाही. त्यानंतराने देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर एक विशेष कॅटेगरी या ठिकाणी तयार करण्यात आली, एस सी बी सी, त्याच्यामध्ये बारा आणि तेरा टक्केचं आरक्षण दिलं, हायकोर्टामध्ये टिकलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये योग्य युक्तिवाद न केल्यामुळे किंवा राज्य सरकारच्या असणाऱ्या योग्य कागद पुरवठा न झाल्यामुळे ते टिकू शकलं नाही. पण क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून ते अजून तसंच आहे. आणि आज मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार एक ऐतिहासिक निर्णय घेतात. स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांचा मुलगा म्हणून, एक मराठा नेता म्हणून मला खूप आनंद आहे. आणि नक्कीच ग्रामीण भागातला जो खरा मराठा आणि माथाडी कामगार आहे, शेतकरी आहे, ह्यांच्यासाठी तो खूप चांगला आणि फायदेशीर निर्णय आज या सभागृहामध्ये होत आहे.
काही नाही आहे. एस सी बी सीमधून ज्या वेळेला आरक्षण देण्यात आलं त्यावेळेला कुठे वाद झाला? त्यावेळेला वादच झाला नाही. उलट त्या हायकोर्टाच्या पहिल्या टप्प्यामध्ये हायकोर्टामध्ये जरी केस होती तरी कित्येक मराठा बांधवांना त्याचा फायदा झालेला आहे. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये झाला, परंतु उद्धव ठाकरे सरकार आलं आणि त्यांच्या असणाऱ्या मंत्रिमंडळामधील काही मंत्र्यांनी जर व्यवस्थित पाठपुरावा केला असता तर सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं असतं, पण ते टिकलं नाही. आजही काही वादविवाद होणार नाहीत आणि त्यांच्यात आणि आमच्यामध्ये काही अंतर नाही किंवा सर्व समाजाला न्याय घेऊन देण्याचं काम सरकार म्हणून एकनाथजी शिंदे साहेब खूप चांगल्या पद्धतीने करतात आणि यश आम्हाला मिळेल हे पूर्णपणे आम्हाला शाश्वत आहे.
पाटील साहेब, मात्र जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने हे आरक्षण दिलं जातं हे फसवलं जात आहे आम्हाला.
बघा, अजून चर्चा सुरू झालेली नाही आहे, चर्चा सुरू होऊन जाईल आणि कोणाची फसवाफसवी होणारच नाही आहे. आदरणीय शिंदे साहेबांनी सत्तावीस जानेवारीला एक ड्राफ्ट दिला, त्या ड्राफ्टच्या माध्यमातून तुर्तास काय भूमिका त्यांनी मान्य केल्या. त्याच्यानंतर एवढा मोठा सर्वे महाराष्ट्रामध्ये एवढ्या कमी वेळामध्ये कुठल्या समाजाचा सर्वे झाला नाही, ही कुणाची मागणी होती? ही जरांगे पाटलांची मागणी होती. आता त्यांनी जी मागणी केली आहे सगळे सोयरे, या संदर्भामध्ये सरकारची भूमिका, त्याच्यामध्ये असणारे सजेशन आणि ऑब्जेक्शन प्रत्यक्षात ज्या वेळेला येतील त्याच वेळेला तो अंतिम निर्णय होईल. पण मराठा समाज जो मूळचा प्रश्न आमचा आहे त्या समाजाला आज न्याय मिळतोय याचा आम्हाला आनंद आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.